हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. आपलं कोकणी युवराज या मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आता आपण चाललोय, काकाने आपल्याला बोलवले होते की आपल्या इथे फुलं झाले, फुले आलेत, ते व्हिडिओ करायचे असले ते तू ये. तर मी गेलो होतो, ते एकोणीस फुलं आली होती ब्रह्मकमलची आणि पूर्ण झाडावरती पांढरं पांढरं दिसत होतं सर्वकडे. आणि इकडे रांग रांगोळी पण काढलेले आहे. आणि हे बघा, फल फुलं बघू शकता केवढी मोठी आहेत ती. आणि ही फुलं रात्रीची उगवतात, बारा वाजता उगवतात. आणि या साईडला काकी रांगोळी काढतात, आदू वगैरे आहे, काका पण आहेत. आणि काका इकडे पूजा करतात. या झाडाची पूजा करायची असते, झाडाची नाही फुलाची पण करायची असते पूजा. तर या साईडला काका पूजा करतात. आणि काका आता नैवेद्य दाखवतात. तर तुम्हाला आजची व्हिडिओ व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. बाय.